नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढून पायाभूत सुविधांच्या निर्मितीवर भर देण्यासाठी राज्य सरकारने आता कृषी समृद्धी योजनेला राबवण्यात राज्य सर राज्यात मान्यता दिलेली आहे. याची अंमलबजावणीसाठी सुद्धा राज्य सरकारने काही कार्यपद्धती काढलेल्या आहेत आणि ते शासन निर्णया माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर हा बघा तो हा शासन निर्णय, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. जसे की या योजनेची अंमलबजावणी कशा पद्धतीने होणार आहे, या योजनेसाठी कोण कोण पात्र असू शकतं आणि या योजनेच्या साहाय्याने शेतकऱ्यांना कशा पद्धतीने लाभ देण्यात येणार आहे याची संपूर्ण ए टू झेड माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघत राहा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला. शेतकरी मित्रांनो, वातावरणातील सततच्या बदलामुळे येणाऱ्या विविध आपत्तींना तसेच घटित उत्पादकता यांना तोंड देणे शक्य व्हावे याकरिता शेतकऱ्यांना सक्षम बनवणे, शेतकऱ्यांचा शाश्वत विकास व्हावा तसेच शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारी नवीन योजना राबवणे आवश्यक असल्याने कृषी यांत्रिकरण, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत पाण्याचा सुयोग्य व किफायतशीर वापर करण्यासाठी शेततळे, सूक्ष्म सिंचन, ठिबक, तुषार सिंचन यासारख्या बाबींवर भर, त्यानंतर नियंत्रित शेतीसाठी शेडनेट, हरितगृह, पॉलीहाऊस, संरक्षित शेती, प्लास्टिक अस्थिरीकरण आणि मल्चिंग पेपर, क्रॉप कव्हर, काटेकोर शेती म्हणजे प्रिसिशन फार्मिंग, पॅक हाऊस, त्यानंतर गोडाऊन, कोल्ड स्टोरेज, काढणी पश्चात व्यवस्थापन, कृषी प्रक्रिया, मूल्य साखळी विकसन, शेतमालाच्या ब्रँडिंग, पॅकिंग, साठवणूक सुविधांसाठी godown, cold storage, pack house इत्यादी सुविधा, तसेच शेतकऱ्यांसाठी शेळीपालन, फळबाग लागवड, रेशीम उद्योग इत्यादी बाबींसाठी सन दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस दरम्यान राबवल्या गेलेल्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या धर्तीवर केंद्र व राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचना तसेच निकष मापदंडानुसार थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून नवीन योजना राबवण्यास राज्य सरकारने मान्यता दिलेली आहे आणि तिचं नाव आहे कृषी समृद्धी योजना. आता मित्रांनो, राज्य सरकार किंवा केंद्र सरकार कुठलीही जरी योजना राबवत असतं तर त्याच्यामागे राज्य सरकारचा काही महत्त्वपूर्ण हेतू असतो. तसंच कृषी समृद्धी योजनेचा काय हेतू आहे तर कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा निर्माण करणे, उत्पादन खर्च कमी करणे आणि उत्पादकता वाढवणे, पिके विविधीकरण करणे, त्यानंतर मूल्य साखळी बळकट करणे, तसेच हवामान अनुकूल आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करणे हा कृषी समृद्धी योजनेचा मुख्य उद्देश आहे. त्यानंतर कृषी समृद्धी योजनेची ठळक वैशिष्ट्य काय असणार आहे तर या योजनेअंतर्गत उत्पादकता, शाश्वतता आणि उत्पन्न वाढीस प्रोत्साहन देण्यासाठी प्रमुख कृषी जी गुंतवणूक आहे क्षेत्रांना प्राधान्य दिले जाणार आहे. त्यानंतर हवामान बदल अनुकूल शेती पद्धतीस प्रोत्साहन देण्यास येईल. यामध्ये सूक्ष्म सिंचन, हवामान अनुकूल बियाणे, पिकांचे वैशिष्ट्य, जमिनीची सुपीकता व्यवस्थापन, कमी खर्चिक यांत्रिकरण व मजबूत मूल्यांक साखळी तयार करण्यावर भर दिला जाणार आहे. याशिवाय डिजिटल शेती, काटेकोर शेती आणि यंत्रसामुग्री सेवा, कृषी हवामान सल्ला सेवा, त्यानंतर गोदाम व लॉजिस्टिक प्रक्रिया व निर्यात यावर तसेच तंत्रज्ञान प्रसारासाठी नवोन्मेष केंद्र, इनोव्हेशन हब स्थापन करण्यात भर दिला जाणार आहे. शेतकऱ्यांचे निव्वळ उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने योजनाची आखणी व अंमलबजावणी करण्यात येईल. निर्यात दृष्टी या आधारित जो निधी असणार आहे तर तो जिल्हानिहाय निधी वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर योजनेची सुरळीत अंमलबजावणी आणि दीर्घकालीन अवलंबून सुनिश्चित करण्यासाठी क्षेत्रीय कर्मचारी आणि शेतकऱ्यांसाठी क्षमता बांधणीवर भर देण्यात येईल. योजनेअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या अनुदानित घटकांसाठी केंद्र व राज्य शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या घटकांसाठी ध्येय अनुदान प्रमाण व मर्यादा लागू राहील. जिथे प्रचलित मापदंड नाही किंवा ते मापदंड अपुरे आहेत त्या ठिकाणी मापदंड निश्चितता राज्यस्तरीय राज्यस्तरीय समितीमार्फत करण्यात येणार आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक आवश्यक असणार आहे. त्यामुळे तुम्ही जरी ॲग्रीस्टॅक जी योजनेअंतर्गत जरी तुमचं फार्मर I D बनवलं नसेल तर आजच तुम्ही तुमचं फार्मर I D बनवून घ्या. त्यानंतर सदर योजनेचा लाभ हा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून त्यांच्या आधार कार्डसोबत लिंक असलेल्या बँक अकाउंटवर जमा करण्यात येणार आहे. तसेच योजनेचे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्रा प्राधान्य मिळणार आहे. पूर्वी लॉटरी पद्धत होती, तर आता तुम्ही जो प्रथम अर्ज करेल तर त्याला प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर या योजनेअंतर्गत शेतकरी, महिला गट, उत्पादक कंपन्या यांना प्राधान्य देण्यात येईल. अल्प अल्पभूधारक महिला शेतकरी, अनुसूचित जाती जमातीचे शेतकरी आणि दिव्यांग शेतकरी यांना प्राधान्य राहील. सदर प्राधान्य क्रमांकाचा महा D B T I T प्रणालीमध्ये समावेश असेल. योजनेचा समवर्ती मूल्यमापन बाह्य संस्थेकडून करण्यात येईल. यातील प्रत्येक घटकांचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने जी आता कृषी समृद्धी योजना आहे तर ती कृषी समृद्धी योजनेचे एक महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य होते आणि याच्यापैकी तुम्हाला कशा पद्धतीने लाभ मिळणार आहे, कोणाकोणाला लाभ मिळणार आहे हेही यामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. सध्या राज्यात राज्य सरकार म्हणून कृषी विभागात भांडवली गुंतवणुकीसाठी राबवण्यात येणाऱ्या योजना पुढीलपैकी, जसे की राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकरण योजना, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, राष्ट्रीय फलोत्पादन अभियान, प्रधानमंत्री सूक्ष्म सिंचन योजना, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना, मुख्यमंत्री कृषी व अन्न प्रक्रिया योजना, त्यानंतर राष्ट्रीय कृषी विकास योजना, राष्ट्रीय अन्न सुरक्षा व पोषण अभियान यामध्ये गोडाऊन बांधकाम अनुदेय आहे मित्रांनो. तर अशा या योजना सध्या राज्यात रनिंग आहेत. आता शेतकरी मित्रांनो, महत्त्वपूर्ण प्रश्न म्हणजे तुम्ही कोणकोणत्या गोष्टींसाठी या कृषी समृद्धी योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतात. यात महत्त्वाचं एक म्हणजे पाणी व्यवस्थापन आणि सूक्ष्म सिंचन, जसे की शेततळे, सूक्ष्म सिंचन प्रणाली आणि जलसंधारणमध्ये गुंतवणूक. त्यानंतर दुसरं म्हणजे मृदा आरोग्य व्यवस्थापन आणि जमीन संसाधन विकास, जसे की मृदा परीक्षण, सेंद्रिय खरच ख खतांना प्रोत्साहन आणि अचूक अन्नद्रव्ये व कीड व्यवस्थापन करणे. त्यानंतर हवामान अनुकूल बहु बहुपीक पद्धतीचा वापर करणे, जसे की कडधान्ये, भरडधान्ये, तेलबिया, फलोत्पादन आणि औषधी वनस्पती अशा प्रकारे बहुपीक पद्धतीचा अवलंब करणे यांसारख्या गोष्टींसाठी सुद्धा तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार आहे.
त्यानंतर मूल्य साखळी विकास आणि काढणी पश्चात पायाभूत सुविधा जसे की साठवण सुविधा, कोल्ड चेन, शेतमाल सुकवण्याची जागा, त्यानंतर लघु प्रक्रिया युनिट्स, पॅक हाऊसमध्ये गुंतवणूक आणि बाजारपेठ जोडणी यांसारख्या गोष्टी तुम्हाला मूल्य साखळी विकासमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये राज्यात कृषी जी समृद्धी योजना आहे तर ती राबवली जाणार आहे. मित्रांनो, याची जी अर्ज प्रक्रिया आहे तर ती महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातूनच करण्यात येणार आहे. तुम्ही तुमच्या गावाच्या कृषी सहाय्यकाशी संपर्क साधू शकतात अधिक माहितीसाठी. या योजनेची अंमलबजावणी कधीपासून सुरू होत आहे आणि याची अर्ज प्रक्रिया कधीपासून सुरू होते या संदर्भात काही तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही तुमच्या गावाच्या कृषी सहाय्यकशी संपर्क साधू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आमच्यासोबत जोडून राहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.